लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या निवडणूक प्रचारार्थ आज होत असलेल्या जिल्हा परिषद गटाच्या कार्यकर्ता बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले उद्याच्या निवडणुकीतले उमेदवार, या विभागाचे विद्यमान खासदार आदरणीय रणजितदादा निंबाळकर, व्यासपीठावरती उपस्थित आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयवंत भाऊ, शंभूराजे जगताप, वामनदादा भदे, शिवसेनेचे नेते महेशजी चिवटे, भाजपचे नेते गणेशजी चिवटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष भरतभाऊ अवताडे, आर पी आयचे अध्यक्ष अर्जुनराव गाडे, उद्धवदादा माळी, किरण बोकन, बाळासाहेब कुंभार, रामभाऊ डहाणे, अफसर जाधव, दीपक चव्हाण, जगदीश अग्रवाल, राऊत मॅडम, दत्तात्रय अडसूळ, भोजराज सुरवसे, सुजितदादा बागल, उदय ढेरे, अजय बागल या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावरचे महायुतीचे सगळे पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार बंधू, उद्याच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतले महायुतीचे उमेदवार आदरणीय रणजितदादा निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जमलेलो आहोत. आणि या निमित्तानं बोलत असताना एकंदरीत तालुक्यातली परिस्थिती बघितली तर दादा मी जयवंतभाऊ जगताप एकत्र आम्ही आमची युती असताना या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवली. आज लोकसभेच्या निवडणुकीला यामध्ये रश्मीदिदी बागलचाही गट यामध्ये आहे, शिवसेनेचाही गट त्यामध्ये आहे, राष्ट्रवादीची मंडळी त्याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळं चांगल्या प्रकारचं मतदान करमाळा तालुक्यामध्ये व्हायला कुठल्याही प्रकारची अडचण येईल असं मला स्वतःला वाटत नाही. हे होत असताना गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपणही खासदार म्हणून काम करत असताना या तालुक्याच्या विकासासाठी ज्या काही केंद्राचे प्रश्न असतील, केंद्राच्या योजना असतील, त्या त्या ठिकाणी त्या तालुक्याच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न आपण केलेला आहे. मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना मी राजकारण विरहित या तालुक्याच्या विकासासाठी जे जे कोणी येईल माझ्याकडे आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करायचा प्रयत्न गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये झालेला आहे. दुर्दैवाने मला वाटतं तुम्ही पहिल्यांदा खासदार झालो, मी पहिल्यांदा आमदार झालो आणि कोविडसारखं संकट आलं, त्यामध्ये जवळजवळ दोन वर्ष आपली गेली. म्हणजे पाच वर्षाच्या कालखंडामधले कोविडच्या कालावधीमध्ये दोन वर्ष केंद्रातलीही गेली आणि राज्यातलीही गेली. म्हणजे तसा केंद्रातला तीन वर्षाचा कालावधी आदरणीय रणजितदादाला थोडाफार विकास कामासाठी मिळाला असेल, पण महाराष्ट्रातली परिस्थिती थोडी वेगळी होती. महाराष्ट्रात कोविडचा कालखंड गेला, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालेलं होतं, ते पुन्हा पडलं, पुन्हा आठ नऊ महिने सरकारच्या बाहेर मी होतो, पुन्हा आठ नऊ महिन्यांना अजितदादाच्या नेतृत्वाखाली काम करत असल्यामुळं पुन्हा त्या ठिकाणी सरकारमध्ये नऊ महिन्यानंतर काम करायला संधी मिळाली. आणि ह्या छोट्याशा कालखंडामध्ये तालुक्यामध्ये जे काही विकासाचे प्रश्न होते आणि शासन दरबारी काम करत असताना विकासाचा निधी मिळवणं गरजेचं होतं, तर त्यामध्ये विभागवाईज साधारणतः मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की कुठल्या कुठल्या विभागामध्ये आपण या जेवढा कालखंड आपल्याला सव्वीस सत्तावीस महिन्याचा मिळाला तर त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करून तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं निधी आणायचा आपण प्रयत्न केला आणि त्याचे रिझल्ट आपण पाहतोय. भूसंपादनच्या बाबतीत आपण जवळजवळ तालुक्याला अडुसष्ट एकोणसत्तर कोटी रुपये त्या ठिकाणी मिळवले. रस्ते विकास राज्याच्या बजेटमध्ये आपण जवळजवळ साडेतीनशे कोटी रुपये आपण दोन तीन बजेटमध्ये मिळवले. आरोग्य विभागामधून जवळजवळ चौसष्ट कोटीच्या आसपास आपण या हेडवरती पैसे मिळवले.
जिल्हा नियोजनमधून जवळजवळ तेरा ते पंधरा कोटीच्या आसपास आपण रक्कम या ठिकाणी तालुक्याच्या विकासासाठी मिळवली. पंचवीस पंधरामध्ये स्टेटच्या तेवीस कोटी रुपये साधारणतः त्या ठिकाणी मिळाले. जलसंपदा विभागाकडून ज्यावेळेस आपली दहीगाव योजना चालू करायची होती तर त्याचं लाईट बिल आपण थकलेलं होतं आणि सुरुवातीला टप्प्याटप्प्यानं आपण जवळजवळ पाच कोटी जलसंपदा विभागाकडनं लाईट बिल भरून घेण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी दहीगाव योजनेच्या शासनाकडून मिळवू शकलो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहीगाव योजनेचं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी त्याची सुधारित मान्यता मिळवणं असेल आणि राहिलेल्या कामाचं टेंडर काढायचं असेल तर त्यासाठी जवळजवळ एकशे नऊ कोटीचा आपण त्या ठिकाणी निधी मिळवला. त्यामध्ये महायुतीच्या कालावधीमध्ये आदरणीय फडणवीस साहेबांनी त्यामध्ये आपल्याला मदत केली. एकाच वेळेस हे टेंडर काढायला त्यांनी परवानगी दिली. मागच्या महायुती महाविकास आघाडीच्या कालावधीत आदरणीय अजितदादांनी त्याला आपल्याला भरभरून अशा प्रकारचा एकशे नऊच्या एकशे नऊ कोटी रुपये राहिलेले सगळे पैसे त्या योजनेसाठी दिले. पाणी पुरवठा विभागामध्ये केंद्राच्या जलजीवन मिशनमध्ये राज्याचाही हिस्सा त्याच्यामध्ये आहे, त्याच्यातही जवळजवळ आपल्याला चौऱ्याण्णव पंच्याण्णव कोटी रुपये तालुक्याला त्या ठिकाणी मिळाले. जलसंपदा नगरपालिकेच्या बाबतीतही आपल्याला जवळजवळ कुरळी नगरपालिकेसाठी शंभर कोटीच्या आसपास निधी त्या ठिकाणी मिळाला. त्यामध्ये पस्तीस कोटी गटरीसाठी आणि सत्तर कोटीच्या आसपास रस्त्यासाठी त्या ठिकाणी निधी मिळाला. Karmala नगरपालिकेला आपल्याला दहा कोटी रुपये ठोक अनुदानातले मिळाले आणि तीन कोटी पुन्हा तीन साडेतीन कोटी आत्ता आपल्याला पुन्हा आपण सरकारमध्ये गेल्यानंतर नगर उत्थानमधले त्या ठिकाणी स्टेटचे पैसे मिळाले. म्हणजे Karmala नगर परिषदेला सुद्धा आपल्याला तेरा चौदा कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळाला. पर्यटन विभागामधून आपल्याला देवीच्या माळावरच्या मंदिरासाठी चार साडेचार कोटी रुपये मिळाले. त्यानंतर आता चिखलठाण, शेटफळ, आपल्या संगोबाचं देवस्थान असा जवळजवळ सात कोटीचा निधी त्या ठिकाणी तालुक्यामध्ये मिळाला पर्यटन विभागामार्फत. अल्पसंख्याक विभागामार्फत जवळजवळ नऊ कोटी तीस लाख रुपये त्या ठिकाणी मिळाले. समाज कल्याण विभागामार्फत जवळजवळ दहा कोटी त्र्याहत्तर लाख रुपये त्या ठिकाणी मिळाले. जातेगाव टेंभुर्णीसारखा रस्ता महत्त्वाचा जो विषय होता आणि त्याला आपल्याला राज्य शासनाकडून एन ओ सी घेणं फार गरजेचं होतं आणि ती एन ओ सी घेत असताना आदरणीय अजितदादाच्या रूपानं ती एन ओ सी आपल्याला घेता आली आणि तो नॅशनल हायवेकडे ज्यावेळेस हँडओव्हर केला तर त्यावेळेस आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय खासदार साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या सगळ्याच्या प्रयत्नातून जातेगाव टेंभुर्णीसारख्या रस्त्याला जवळजवळ बाराशे कोटीचं त्या ठिकाणी टेंडर निघलं. हेही या निमित्तानं मी नम्रपणे सांगू इच्छितो. आत्ताच पुन्हा मध्यंतरी झालेल्या बजेटमध्ये हॅमच्या अंतर्गत आपल्याला सगळ्यात मोठा आणि माझ्या माहितीप्रमाणे आम्ही जेवढे राष्ट्रवादीचे बेचाळीस चाळीस आमदार आणि अपक्ष आम्ही दोन, त्यात सगळ्यात जास्त एकाहत्तर किलोमीटरचा लांबीचा रस्ता करमाळा तालुक्यामध्ये आपल्याला अजितदादांच्या सहकार्यातून मिळाला आणि जवळजवळ पावणे तीनशे कोटी रुपयाचा रस्ता तो मिळाला. त्याचं टेंडर कालच्या दहा तारखेला भरायचे सबमिशनची मुदत त्याची संपलेली आहे आणि आचारसंहिता झाल्यानंतर ते वर्क ऑर्डर त्याची होईल, हे या निमित्तानं मी नम्रपणे सांगू इच्छितो. बाकी सबस्टेशनच्या बाबतीत या ठिकाणी एम एस सी बीच्या बाबतीत आपल्याला ॲडिशनल ट्रान्सफॉर्मरसाठी कात्रज, कोर्टी, पांडे, कविटगाव, दहीगाव या जवळजवळ पाच ते सहा ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर त्या तिथं आपल्याला कोळगावचा एक ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर करून घेता आला. आणि विशेषमध्ये तीन सबस्टेशन आपण नव्यानं मंजूर करून घेण्यामध्ये सक्सेस झालो. त्याच्यापैकी आवाटीचं सबस्टेशन आपण मागच्या सात आठ नऊ महिन्यामध्ये चालू करून घेतलं, त्याचं काम पूर्णत्वाला आलं आहे. दुसरं सबस्टेशन आपलं रायगावचं बरेच दिवसाची मागणी होती, रायगावचे सबस्टेशनचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी केलं, जागा हस्तांतरण झाली, आठ पंधरा दिवसामध्ये तेही रायगावचं काम चालू होतं आहे. राजुरीचं सबस्टेशन चालू होतं आहे. भविष्यकाळामध्ये आपल्याला कुंभेज, वांगी नंबर दोन या ठिकाणी महत्त्वाचे दोन सबस्टेशन, त्याच्याबरोबर कोंबलवाडीचं सबस्टेशन आपल्याला करून घेणं गरजेचं आहे आणि काही ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. तर त्याही बाबतीमध्ये पुढच्या कालावधीमध्ये आपलं प्रयत्न राहील, एवढंही या निमित्तानं आपल्याला सांगतो. या सगळ्या महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या कालावधीमध्ये पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तालुक्याच्या दृष्टीनं या सगळ्या महत्त्वाचे विषय त्या ठिकाणी आपल्याला सोडवण्यामध्ये यश आलं. आणि या निमित्तानं आत्तासुद्धा पाझर तलावचे आपले सगळे जवळजवळ तीस कोटीचे सगळे पाझर तलाव दुरुस्तीचे काम आहे. हां, पाझर तलावाचे काय आता वर्क ऑर्डरला आचारसंहितेमुळे अडकलेले आहेत, काही वर्क ऑर्डर झालेले आहेत आपल्या दहा कोटीच्या पहिल्या झालेले आहेत, अजून एक पंधरा वीस कोटीचे वर्क ऑर्डर त्या ठिकाणी आहेत. पण या निमित्तानं मी सांगू इच्छितो की कृषी विभागाच्या दुष्काळ निधीमध्ये आपल्याला एकशे सत्तेचाळीस कोटी तालुक्याला मिळाले, अतिवृष्टीचे बावन्न कोटी रुपये तालुक्याला मिळाले आणि कृ कृषी विभागाच्या ज्या ज्या योजना होत्या त्यामध्ये जवळजवळ एकशे चौदा कोटी म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये आपला तालुका अतिशय वरती आहे, महाराष्ट्रात चौथ्या पाचव्या नंबरला तालुका आहे. म्हणजे टोटल जवळजवळ तीनशे सत्तावीस कोटीचा निधी आपल्याला या सगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाला, हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि ही सगळी कामं दादा झालेली असल्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ही लोकं शेवटी विकासाच्या कामाला मतं देणार आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून उद्याच्या सात तारखेला हा तालुका आपल्या महायुतीच्या मागे खंबीरपणे उभा राहायला कुठल्याही प्रकारची अडचण आहे असं मला वाटत नाही. आता राहिलेलेही महत्त्वाचे प्रश्न आहेत की कुकडी उपसा जलसिंचन योजना आपल्याला करायची, त्यामध्ये आम्ही सुरुवातीच्या महाविकास का आघाडीच्या कालावधीमध्ये त्याचे सर्वेचे आदेश घेतले, त्याचे सर्वे केलेले आहेत, त्याचे रिपोर्ट गेलेले आहेत दादा. आणि त्यामध्ये आपण दोन ठिकाणावरून त्या पाणी उचलून वाशिंबे आणि केतूर या दोन ठिकाणावरून पाणी उचलून कुकडीच्या स्ट्रक्चरमध्ये आपण टाकण्यासाठी त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याचबरोबर मांगीचा समावेश कुकडीमध्ये करावा याही दृष्टीनं आपण प्रयत्न केलेला आहे. उद्या महायुतीचं सरकार लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आपण एकत्रपणे जर ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला तर त्याही गोष्टीला यश यायला कुठल्याही प्रकारची अडचण आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आणि त्या दृष्टीनं आपण सगळेजण प्रयत्न करू एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. या सगळ्या गोष्टीचा उहापोह यासाठी केला की बाबा हे सगळी कामं या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये करून घेण्यामध्ये अनेक नेते मंडळींचं या ठिकाणी सहकार्य आपल्याला लाभलं आणि त्यातून उत्तरायी होण्यासाठी म्हणून उद्याच्या सात तारखेला आपण कमळाच्या चिन्हावरती आपलं बहुमूल्य अशा प्रकारचं मत द्यावं एवढीच आपल्याला विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.